हे ठाकूर कॉम्प्लेक्सचं टॉवर आहेत, बघू शकता. ठाकूर कॉम्प्लेक्सचे टॉवर. Poisar metro station cross केलं तर हे ठाकूर कॉम्प्लेक्स टॉवर दिसतात. हे ठाकूर कॉम्प्लेक्स मधलं शनिधाम गेलं. पाऊस नाही गेला. मागाठण्याचं मेट्रो स्टेशन आलं. आता इथून आपण ब्रिज न घेता ब्रिजच्या खालून आपण लेफ्ट मारू. आपल्याला बोरिवली वेस्ट जायचं. Borivali west, Borivali west, Borivali west. हा टॉवर बघा केवढा मोठे मोठे बोरिवलीला आले. आपण घेतला बोरिवलीचा खालचा ब्रिज. मेट्रो, हा मेट्रो मॉल. हळू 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 हळूहळू जाऊया, तो वेगाने नको. हा पेट्रोल पंप गेला आपला HPचा बोरिवलीचा. आणि उजवीकडे मागाठणे डेपो. आणि मागाठण्याला आपले दांडेकर राहतात, दांडेकर मामा म्हणजे म्हणजे आजोबा आमचे. आणि काम चालू आहे. 30-35 माळ्याची बिल्डिंग आहे ती, त्याचे टॉवर उभे आहे. तर आपण चाललोय वेस्टला. 5-6 मिनिटात पोहोचू वेस्टला. 5-6 मिनिटातच उभे आहे स्काय सिटी. स्काय सिटी भाटियाचा टॉवर. हा हा भाटियाचा टॉवर आहे.
माझा आधीचा मोबाईल होता ना, त्याच्यावर चांगले व्हिडिओ शूट व्हायचे, तो मी काढून टाकला, मेमरी फुल झाली होती. त्यामुळे ओबेरॉय मॉलमध्ये गेलो क्रोमामध्ये आणि हा मोबाईल घेतला, सॅमसंग A16. पण याच्यामध्ये त्याचा जो अल्ट्रा वाईड अँगल नाही आहे, ऑप्शन आहे पण नाही एवढा वाईड अँगल नाही आहे. त्याच्यामध्ये काही कट होतं आणि क्लॅरिटी पण याची कमी आहे सॅमसंगची. अगोदरचा माझा विवोचा मोबाईल होता, विवो 1950, त्याच्यामध्ये वाईड अँगल पण होता, कॅमेऱ्याचं पण होतं, पण फक्त मेमरी फुल झाली होती, त्यामुळे आपण त्याला स्विच केला आणि नवीन मोबाईल घेतला. हा बघा टॉवर, बघा टॉवर, बघा रुस्तमजी टॉवर बघा, भारी, एकदम भारी टॉवर. गुंड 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 पाहिलात का? रुस्तमजीचे टॉवर. काय काय टॉवरचं काम फटाफट चालू आहे. बोरिवली ईस्ट वेस्टचा ब्रिज चालू झाला. प्लॅटफॉर्म नंबर 1ला पण जातो हा आणि कोरा केंद्राला पण जातो. कोरा केंद्रावरनं तुम्ही सिम्पोली वगैरे कनेक्ट करू शकता. हे बघा काय बिल्डिंगचं काम चालू आहे बघा, लेफ्ट साईडला, राईट साईडला तिकडे बिल्डिंगच बनत आहेत. त्या समोर बिल्डिंग, त्याच्या मागे बिल्डिंग, त्याच्या मागे बिल्डिंग, सगळं कॉन्क्रीटचं जंगल उभं राहत आहे. झाडं कापून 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 माणसं केवढी वाढली. चला आपण आलो बोरिवली वेस्टला शेवटी, कोरा केंद्राच्या जवळ. सिग्नल आला आहे बोरिवली वेस्ट आणि उजवीकडे प्लॅटफॉर्म नंबर 1. इकडून या गल्लीतून आत घुसलं की प्लॅटफॉर्म नंबर 1 ब्रिजच्या खाली. मुंबईची अवस्था हे आलेलं आहे आपलं ऑफिस.